नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
लक्ष्मी रस्त्यावरील चिश्त श्रीफिसच्या आवारात शुक्रवारी एक गंभीर घटना घडली, जेव्हा महापालिकेच्या जेटिंग मशीनचा ट्रक पंचवीस फूट खोल विहिरीत गेला. स्थानिक अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार ईश जाईन तुंबल्यामुळे जेटिंग मशीन पाठवण्यात आले होते. या अपघातात ट्रकच्या चालकासह तीन कर्मचारी होते. चालकाने उडी मारल्याने आपला जीव वाचवला, पण मशीन गडबडीत पडल्याने गंभीर नुकसान झाले. स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली आणि ट्रक चालकास सुरक्षित बाहेर काढले. या घटनेची माहिती मिळताच कचरा व्यवस्थापन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोचून परिस्थितीचा आढावा घेतला. महापालिका प्रशासनाने याबाबत तातडीने चौकशी सुरू केली असून विहिरीत असलेल्या जेटिंग मशीनला बाहेर काढण्यासाठी पुढील कारवाई सुरू आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.